मंडळी जय शिवराय. आणि आपण आहे सध्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अ, लासूर गावाजवळून काही अंतरावरती आणि साईच्या गोठ्यावर. साई बघताय मागं, तर साईच्या गोठ्यावर आलो, पण अ, कारण दुसरे, संतोष शेठ तोडकर समाजसेवक यांचा साई तर आहे, पण साईसोबत आता दुसरा अजून एक नंदी या दावणीला राहणार आहे. आणि या दोन हजार सव्वीसमधली सगळ्यात विक्रमी खरेदी म्हणून ज्या खरेदीकडे बघितलं जात होतं, मागची एक मुलाखत केली होती आपण, त्या मुलाखतीत सांगितलं होतं, हिंट दिली होती थोडीशी की बा एक मोठी खरेदी होणार आहे म्हणून. आणि महाराजांनी देवदास महाराज जगताप जे आहे त्या साईचा सांभाळ करणारे, त्यांनी आपल्याला ती गोष्ट सांगितली होती. पण कुठली खरेदी होणार आणि किती रुपयाची होणार या सगळ्या गोष्टी गुपित होत्या आणि या गोष्टी सगळ्या उघड झाल्या महाशिवरात्रीच्या दिवशी. महाशिवरात्रीच्या दिवशी हा नंदी घरी आला, साईच्या जोडीला आला. चर्चा करूया. मल्हार दाखवा, मल्हार. आणि एक मोठी खरेदी, विक्रमी खरेदी महाराज.
हो,
प्रथमतः समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांचंही अभिनंदन असेल, तुमचंही अभिनंदन असेल, कारण की ज्या विश्वासाला पात्र ठरले तुम्ही, कारण की आज आपण बघितलं साधा हजार रुपये जर कोणाला मागितले तर ते कुठेतरी विचार करून आपल्याला देता.
धन्यवाद. बरोबर.
तुमच्या एका शब्दावर, तुमच्या एका विश्वासावर जवळपास किती रक्कम आहे आता ते तर ते तुम्ही सांगाल, पण इतक्या मोठ्या रकमेची खरेदी, कारण की दोन हजार सव्वीस मधली सगळ्यात विक्रमी खरेदी ही तुमच्या दावणीला आलेली. काय सांगाल ह्या विश्वासाबद्दल, काय सांगाल प्रथम?
नाही, शेठचा पहिल्यापासून आपल्यावर विश्वास आहे आणि आपण कधी विश्वासघात होईन असं शेठ संघ कधी कोणतं काम करत नाही.
हम्म. बर
त्याच्यामुळं शेठने आपल्यावर हा विश्वास दाखवला आणि आपण सगळ्यात आज शेठच्या एका शब्दावरती आपण हा बैलाचा व्यवहार केला.
बर बरेच दिवस झाले साई पण मैदानात नाही, साई कमी प्रमाणात मैदानात आहे.
आणि काय झालं होतं, साईचं थोडंसं क जाण्यामुळं थोडा थकवा आला होता बैलाला.
हम्म
त्या हिशोबाने बैल थोडं आम्हीच एक महिन्यापासून टाळवलं बैल तिकडं मैदानात न्यायला.
हम्म बर
आता बैल तुम्हाला इथून पुढं टॉपच्याच मैदानात दिसणार.
साईचं झालं, साई दिसणार आता, पण सगळ्यात विक्रमी खरेदी हिच्या बाबतीत काय सांगाल, कुठला मल्हार आहे नेमका?
हो. हा नंदी वाशिम आणि वसमत, आतिश शेठ भागवतराव क आतिश शेठ वर्मा आणि भागवतराव विठ्ठलराव कदम साहेब यांचा हा नंदी होता.
बर. हम्म बर बर.
आणि ते एकदा दोनदा आपल्या इकडं आले होते. त्या हिशोबाने आमचे त्यांचे एकदम जवळकीचे संबंध आले.
पण बैल सध्या बघितलं महाराज, चर्चा म्हणजे जे चर्चेत राहणारे बैल आहे त्या नंदीची जर खरेदी झाली इन केस गनिमत.
हो,
तर ते कुठेतरी चर्चा होती जास्त, पण हा नंदी चर्चेत या भागात म्हणजे तीन फेऱ्यात जरी चर्चेत नसला तरी सेकंदामध्ये चर्चेत जास्त आहे.
हो.
आणि अचानक आलेल्या नंदीने एक विक्रमी खरेदी विक्री झाली आणि तुमच्या दावणीला आला.
त्याचं काय झालं, जवळपास सेकंदमध्ये लगातार त्रेपन्न एक नंबर केले.
हम्म. त्रेपन्न एक नंबर आहे.
हो, आणि दोन नंबर दोन वेळेस, म्हणजे जिथं जाईल तिथं तो एकच नंबर करायचा.
बर बर बर
आणि आम्ही परत इकडं आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये जिथं चालटायला मैदान झालं तिथं पण तो आपल्याच संभाजीनगरचा लखन आहे, त्या लखनमध्ये होता, त्यांनी खूप फरकाने एक नंबर केला.
हम्म. बर
मग आमच्या डोक्यात बसलं की घ्यायचं तर हाच नंदी घ्यायचा.
बर. आता नुकतंच जे सांगू इच्छितो, नु नुकतंच जे देवगड फाट्यावरती मैदान झालं त्या मैदानात एक नंबरचा मानकरी राहिला, तीन लाख तेहतीस हजार रुपये प्रथम पारितोषिकाने पटकावलं.
हो, विशेष म्हणजे त्याचं सांगायची गोष्ट म्हणजे देवगडचं ज्या दिवशी मैदान झालं त्या दिवशी त्यांनी एक नंबर केला.
हम्म. बर.
त्या दिवशी आतिश शेठ वर्मा आणि भागवतराव कदम साहेब हे दोघं पण आपल्या इथं घरी आले.
हम्म. हम्म.
त्यांची सगळी टीम होती आपली इथं, मुक्कामाला थांबली होती.
बर.
आणि त्यांनी त्या दिवशी एक नंबर करून दुसऱ्या दिवशी पण जाता जाता एक शंकरपाटामध्ये परत एक नंबर केला.
हम्म. बर.
म्हणजे या बैलाला असं आहे का थकवा वगैरे काही जाणवत नाही, दररोज पाळणारा बैल आहे थोडक्यात सांगायचं म्हणजे.
थकवा नाही. हम्म. आता मूळ बैलाच्या वयावर येऊ, कारण बैल खरेदी केला तुम्ही, नंदी खरेदी केला, पण किती वय आहे साधारण
असेल त्याचं एक आता एक अडीच वर्ष वय असेल.
आणि किती दात आहे?
दुसरा आहे.
दुसराच आहे, म्हणजे अजून भविष्य भरपूर आहे.
हो हो
खरेदी करताना भरपूर विचार करून खरेदी झाली असेल. सेकंदामध्ये तुम्ही सांगितलं ज्या पद्धतीने नंबर झाले, पण तीन फेऱ्याच्या मैदानात किती नंबर झाले असेल?
हो. तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये दोनदा एक नंबर केला त्याने, दोन वेळेस.
बर. आणि शक्यतो
आणि तो म्हणजे शक्यतो तीन फेऱ्यात तर इकडं जास्त आलाच नाही, पण सेकंद पाटामध्ये टॉपचाच आहे.
हां आणि
आणि इकडं तीन फेऱ्यात पण तो टॉपलाच पाळणार.
मल्हार आणि पिस्टन ही घरचीच गाडी त्यांची पळत होती.
हो, घरचीच गाडी पळत होती त्यांची.
पिस्टन किती जाते?
पिस्टन आदत होता, आता दात लावला त्याने.
बर.
हो
आता दात लावला, म्हणजे ही नर्मादी गाडी पळायची जवळपास.
हो, घरचीच गाडी पळत होती त्यांची.
आणि ज्या अर्थी आतिश शेठ वर्मा असेल किंवा भागवत कदम साहेब असेल, यांनी ज्या पद्धतीने निर्णय घेतला, तुम्हाला वाटतं की त्यांनी कुठेतरी त्यांचा त्यांचं नुकसान करून घेतलं?
भागवतराव कदम साहेब. हां, आता तुम्ही पण साक्षीला होते आणि शाकीर धुरकरी महाराष्ट्रातले ते पण आपल्या आपणच सोबत होतो.
हां हां हम्म,
का तुम्ही स्वतःच ऐकलं का त्या मालकाची काय प्रतिक्रिया होती?
हम्म.
बैल तर त्यांना द्यायचाच नव्हता, इच्छा नव्हती, पण त्यांनी आता तुम्ही पण होते, तुम्ही सांगू शकता की ते काय बोलले होते.
इच्छा नव्हती, बरोबर. हम्म. नाही, एक पोटच्या पोराप्रमाणे त्यांच्या सगळ्या कुटुंबाने भागवत कदम साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं, अक्षरशः डोळ्यात अश्रू होते त्या त्यांच्या चिरंजीव भैया शेठ जे होते.
हो हो, भयूदादाचे.
तर ते कुठेतरी त्यांच्या मनात नव्हतं की आपण मल्हारला ते मल्हारची विक्री करावं म्हणून. पण ज्या पद्धतीने तुमच्याकडूनही त्यांनी सांगितलं तुम्हाला की बाबा आम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही आम्हाला बैलाचं दर्शन द्या, त्या अर्थी आज कुठेतरी हा व्यवहार झाला.
हो, शंभर टक्के. हो.
व्यवहाराकडे येऊ महाराज, कशा पद्धतीने व्यवहार झाला नेमकं? हाच नंदी का खरेदी करावा आणि हाच मुहूर्त का?
काय होतं, आपल्याला महाशिवरात्रीच्या पर्वावरती हा नंदी घ्यायचा होता.
हम्म.
शेठचं आपलं बोलणं झालं होतं, तर शेठ बोलले ठीक आहे.
मी मी ह्या प्रश्नाचं ह्या प्रश्नाच्या अगोदर एक गोष्ट सांगतो, कारण की मागे फॉर्च्युनरचं मैदान झालं, त्याच्यानंतर पुसेगावचं, वडकीचं, हे जवळपास हिंदकेसरी मानाचे दोन तीन मैदान झाले आणि ह्या मैदानामध्ये कुठलीच हालचाल संतोष शेठची दिसली नाही.
हो, बरोबर.
खरेदी करायच्या अनुषंगाने कुठल्याच विषयावर त्यांनी कधी चर्चा केली नाही. पण अचानक आता कुठलाच काही नाही, कारण बिनजोडचे अड्डे जवळपास सव्वीस जानेवारीला एक मोठा बिनजोड त्या ठिकाणी मुंबईला होता, तर त्यावेळेस पण त्यांनी कुठेतरी चर्चा नाही की बा आपल्याला एखादी खरेदी करायची का काय, आणि अचानक येऊन आता कुठलाच मैदानाचा पुढचा विषय अजून म्हणजे आहे महिना दोन महिन्यावर मैदान आहे मानाचे, पण तरी देखील एवढी मोठी खरेदी करण्याचं कारण काय?
हो, बरोबर. कारण म्हणजे असं आहे का शेठ, म्हणजे विषय असा आहे का कोणताही नंदी घेताना का तो त्याच्याकडे व्यवहार बघून कधी त्याचा व्यवहार करीत नाही किंवा पैसा म्हणून त्या बैलगाडा क्षेत्राकडे बघत नाही.
हम्म. बर.
एक नावासाठी आणि त्या बैलावर जीवापाड प्रेम, म्हणजे असा कुठलाही नंदी असो शेठचा का जे ह्या नंदीला खायला देणार ते सर्व नंदींना खायला देणार, म्हणजे असा पैशासाठी हा खेळ करत नाही शेठ.
हम्म. बर. हम्म.
थोडक्यात म्हणजे नावासाठी बस, बाकी काही नाही विषय.
मुहूर्त हाच का निवडला? याच्या अगोदर तेच विचारलं मी तुम्हाला की याच्या अगोदर.
मुहूर्त म्हणजे हा पर्व एकदम म्हणजे योगायोग जुळून आला.
हम्म.
महाशिवरात्रीचा दिवस होता आणि हा नंदीसुद्धा महादेवाचा आहे.
बर.
त्या नंदी महादेवाचा असल्यामुळं महाशिवरात्रीलाच निर्णय शेटनी आणायचा घेतला, तिथून खरेदी करायचा घेतला.
मग हाच का नंदी निवडला? भरपूर भरपूर नंदी पाळणारे होते.
भरपूर नंदी आहे, पण शेटला म्हणजे शेटचा विषय असा होता का घ्यायचे तर महाराष्ट्र टॉपचीच खरेदी करायची.
हां. बर.
मग त्या हिशोबाने हा नंदी तीन फेऱ्यात असो का सेकंदला असो का पुण्याच्या घाटात असो किंवा बिनजोडला असो, सगळ्या ठिकाणी टॉपलाच पाळणार.
हम्म. सगळ्याच ठिकाणी पळणार आहे, टॉपलाच पळणार आहे.
हो
सगळ्या गोष्टी जाणून तुम्ही ते खरेदी केली. सगळ्यात महत्त्वाचं, कसा झाला व्यवहार नेमका, कसं कसं ठरलं,
हो. व्यवहार असा झाला त्याचा का नंदीची सुर
सुरुवात कशी झाली, सुरुवात सांगा नेमकं कुठल्या मैदानात पळताना बघितलं?
आम्ही सुरुवातीला काय केलं, सुरुवातीला आपल्या साईमध्ये एक मैदान पळाला, पण त्या दिवशी काय झालं, हो साईमध्ये पळाला तो आपल्या झाडला याच्यामध्ये जांभळीमध्ये, जांभळीचं मैदान जे झालं त्या मैदानामध्ये साई आणि तोच होता.
हम्म. साईमध्ये पळाला? कुठल्या मैदानात? बर. हम्म.
पण सेमीला काय झालं, आमची गाडी लागली पब्लिकनी आणि आतून चांगलीच गाडी होती टॉपची, आणि शेवट पब्लिकला लागलं म्हणल्यावर थोडंसं परिणाम होतो, उन्नीस वीसमध्ये गाडी तिथं पडली आपली, पण बैल खूप पळाला तो.
काय निकाल होता तिथं? बर. हम्म. बर.
म्हणजे त्याला नाव ठेवून उपयोग नाही.
त्याला नाव ठेवून उपयोग नाही.
हां.
पब्लिक असल्यामुळं थोडासा गोंधळ झाला. तर ते आता कोणता नंदी असू द्या, पब्लिकला थोडा गोंधळ होतोच. त्याच्यानंतर आम्ही परत हा नंदी याच्यामध्ये बघितला, जालटा केसरीमध्ये, तिथं फरकाने त्याने एक नंबर केला.
हम्म. हम्म.
मग त्याच्यानंतर परत लगातार त्याचे तिकडून आम्हाला स्टेटस त्या साहेबांचे असो, आतिश शेठचे असेल, साहेबांचे चिरंजीव भैया साहेब, त्यांचं आणि आमचं एकदम म्हणजे मित मैत्री.
हम्म. बर.
ते आम्हाला दररोज तिकडे बॅनर वगैरे, आज कुठं बैल पळा पळाला काय झालं, तर ते कंटिन्यू आम्ही बघायचो, कंटिन्यू दररोज कसं एक नंबर करतो.
बर.
त्या दृष्टिकोनातून परत आता देवगडला झालं, तिथं पण त्या बैलांनी आदल्या दिवशी एक नंबर करून दुसऱ्या दिवशी परत एक नंबर करणं, तीन फेरे पळून आणि परत एक नंबर करणं एवढी सोपी गोष्ट नाही.
हम्म. म्हणजे मैदान करून तुमच्याकडे मुक्कामी आले दुसऱ्या दिवशी.
हो, आणि सकाळी जाता जाता परत एक नंबर करून गेले.
बरं. याला म्हणता का मालकाचा कॉन्फिडन्स, आणि त्यांना ज्या पद्धतीने कॉन्फिडन्स होता म्हणूनच दोन दिवस सलग एक एक नंबर झाला पाहिजे.
हो, सलग सलग सलग.
बरं. नंतर कसं नेमकं काय प्रक्रिया झाली?
नंतर मग असंच फोनवर चर्चा झाली शेठची ना आमची.
हम्म.
मग काय घ्यायचं तर हाच नंदी घ्यायचा.
हम्म.
शेठ बोलले तुम्ही जा, काय असेल ते बोला.
हम्म. बर.
आणि आता तुम्ही पण होते त्या दिवशी साक्षीला, आणि शाकीर धुरकरी पण होते.
हम्म.
का मग तो समक्ष आपला व्यवहार झाला आहे.
हम्म.
म्हणजे त्याचा व्यवहार असा झाला का बैलाची नंदीची या किंमत नाही करायची, का बेस्ट मॉडेल दोन फॉर्च्युनर गाड्या आल्या असत्या.
हम्म. बरं, दोन फॉर्च्युनर गाड्या.
हो
किंमत सांगायची नाही हे संतोष शेटनी पण सांगितलं, महाराज पण सांगताय. महाराष्ट्राला फक्त इतकंच कळावं की दोन फॉर्च्युनर गाड्या या बेस मॉडेल येतील इतकी रक्कम मल्हारची संतोष शेटनी आतिश वर्मांना किंवा भागवत कदम साहेबांना दिलेली असं म्हणता येईल.
हो हो.
मग नंतर काय काय प्रोसेस झाली तुमची? तुम्ही बरेच आता एक आठ दहा दिवस तिथं थांबले त्यांच्याकडे.
काय झालं, व्यवहार पूर्ण झाला होता, पण का महाशिवरात्रीच्या परावावरच नंदी आणायचा महादेवाचा, त्याच्यामुळं मी तिथं पाच सहा दिवस त्यांच्या घरीच मुक्कामाला होतो, आपले कदम साहेबांच्या इथं.
हां. बर. बर.
त्यांचे चिरंजीव भैयासाहेब, त्यांचे आणि आमचे एकदम घरच्यासारखे संबंध आहे, त्याच्यामुळं राहायला असं काही नवीन जागेवर वाटलं नाही मला तरी.
हम्म. व्यवहार कसा झाला मग? म्हणजे जे पैसे ऑनलाईन दिले की कॅश स्वरूपात दिले तुम्ही?
सगळे ऑनलाईन दिलेत.
सगळे ऑनलाईन स्वरूपात दिले.
हो हो
कारण काय होतं, सुरुवातीला आपण सोबतच गेलो, शाकीर भाई असेल, तुम्हा तुम्ही असेल, मी असेल, आपण तिघही सोबत गेलो, पण तुम्हाला तिकडे थांबायचं होतं, त्याच्यामुळे तो व्यवहाराचा व्हिडिओ करू शकलो नाही.
हो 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 हो
तुम्ही एक तो व्हिडिओ केलेला आहे तीस सेकंदाचा, तो व्हिडिओ आपण प्रेक्षकांना दाखवू.
बरोबर. हो बरोबर
कारण की व्यावहारिक दृष्टिकोनातून मी अगोदरपासून सांगतो की पारदर्शकपणा हा व्यवहारात असला पाहिजे.
बरोबर बरोबर
त्यामुळे आतिश वर्मा साहेब असेल किंवा भागवत कदम साहेब असेल किंवा इकडे संतोष शेठ असेल, या तिघांनाही कुठेतरी पारदर्शकपणा त्यातून दिसला पाहिजे, म्हणून आपण तो व्हिडिओ मुद्दामून त्यात ॲड करू.
बरोबर बरोबर. मल्हार हा बैल आतिश शेठ वर्मानी भागवतराव कदम साहेब यांचा होता, पण हा बैल याचा व्यवहार पूर्ण करून आज हा बैल समाजसेवक संतोष शेठ तोडकर, ठाणे विटावा मुंबई यांचा झाले मालकीचा झालेला आहे. तशी मालकाची कुठली हरकत नाही, व्यवहार हा पूर्ण झालेला आहे. साहेब सांगतील, व्यवहार पूर्ण झाला साहेब?
हो, पूर्ण झाला व्यवहार.
आता आपली काही अडचण?
काही अडचण नाही आमची.
आजपासून हा बैल
आजपासून हा बैल संतोष अण्णा तोडकर यांच्या नावे पळेल. तारीख.
हो
मग हे सगळं झाल्यानंतर कधी मा कालच महाशिवरात्रीच्या दिवशीच तुम्ही इकडे घेऊन आले?
हो हो तिथं पण त्यांनी गुरु वगैरे आणून पूजा केली, महादेवाच्या मंदिरात पूजा केली, सगळं पूजा वगैरे करूनच आपण तिथून नंदी आणलं इकडे.
हम्म. बरं, काय सीन होता नेमकं तिथून बैल म्हणजे मल्हारला काढताना?
आता बघा, त्यांचा पण आपाट त्याच्यावर प्रेम आहे, त्यांच्या पूर्ण फॅमिलीचं आहे आणि त्यांची जी पूर्ण टीम आहे, त्यांचे जे धुरकरी किरण भाऊ किरण भाऊ असेन, त्यांचे जे सांभाळ करणारे शिवा भाऊ असेन, गोपाळ भाऊ असेल, किरण भाऊ असेल, उमेश पाटील असेल, हे सगळे त्या बैलाची देखरेख करणारे.
हां. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
सगळ्यांचं एक असं होतं का म्हणजे हा नंदी दुसरा कुठं न जाता आपल्याच घरी चालला असा विश्वास त्यांना होता. त्याच्यामुळं असं मनमोकळ्या मनाने त्यांनी पण दिला आपल्या.
हम्म. आ, एक अजून मुद्दामून हिंट देतो मी प्रेक्षकांना, चिक्याची खरेदी झाली ती तुम्हाला माहिती केवढ्यात झाली ते?
हो, आता ते काय सगळ्या महाराष्ट्रालाच माहिती आहे, पंचावन्न लाख रुपये.
बरोबर, पंचावन्न लाख रुपयाची खरेदी, त्या त्या खरेदीपेक्षा मोठी खरेदी.
हो हो, मोठे.
बरं, याच्यावरून लक्षात घ्या, म्हणजे या दोन हजार सव्वीस मधली सगळ्यात विक्रमी खरेदी.
हो हो
आणि महत्त्वाचं म्हणजे मी ज्या त्या ठिकाणी होतो त्या मालकाला बिलकुल इच्छा नव्हती, कारण की त्या मल्हारचा व्यवहार बऱ्याच वेळेस करायला गेले लोक, पण व्यवहार होत नव्हता, कारण मालकाला इच्छाच नव्हती त्यांची बैल द्यायचा म्हणून.
हो हो होत नव्हतं, द्यायचं नाहीच म्हणत होते ते. बरोबर आहे.
पण तुम्ही कसं घडून आणलं मग?
आता काय म्हणजे असं तुम्हाला सांगू का, हे घडून आलं म्हणजे एक आपण किती जर त्यांच्या मागे लागलो असतो का हा नंदी आम्हाला पाहिजे, पण त्यांच्या मनात आपण कुठंतरी बसलो आणि शेटचं त्यांना शेटविषयी कुठंतरी आस्था वाटली का खरोखरच, म्हणजे शर्टमध्ये काय बघितलं त्यांनी, त्यांच्या त्यांना माहिती.
हां. हम्म. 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 हम्म.
पण शेटचं ज्यावेळेस मी नाव सांगितलं, शेटचं त्यांनी कार्य बघितलं. आता ते पण एकदम स्टँडर्ड फॅमिली सगळेच, तर त्यांनी तेव्हा शेटचं नाव ऐकलं आणि ते विचार बघितले शेटचे, ते म्हणले बैल द्यायचा तर संतोष शेटला द्यायचा, नाही तर बैल आम्हाला विकायचा नाही.
बर. हम्म. हम्म. बर.
ही त्यांची ठाम भूमिका होती आणि त्या दिवशी तुम्ही पण होते.
हम्म. हम्म.
म्हणजे याच्यात काही खोटं बोलायचं काही कारण नाही.
कुठल्या खांदी पळतो हा?
हा दोन्ही साईड पळतोय, पब्लिक असू द्या आतून असू द्या.
दोन्ही खांदी. बर.
हो,
आता शरीर जर बघितलं तर कुठल्या म- म्हैसूरमध्येच येतो ना?
बेरड म्हैसूरमध्ये.
बेरड म्हैसूरमध्ये.
हो हो, म्हणजे
आणि कुठली कुठली खरेदी होती त्यांची आतिश शेठची?
त्यांनी त्यांच्या भागातूनच याच्याहून घेतलं होतं कुठून तरी, काय गावाचं नाव नाही सांगता येणार आपल्याला, पण चांगले.
बर. त्यांनी वासरू खरेदी केलं होतं.
हो, आदत असताना खरेदी केला होता त्यांनी.
हां. पण ज्या पद्धतीने ती गाडी पळत होती पिस्टन आणि मल्हार, आता वाटत नाही असं की बाबा ही जोड फोडल्यामुळं कुठेतरी कमी पळ येईल, कमी गती?
हो, नाही आपण असं आहे का तो पिस्टन पण आपलाच आणि मल्हार पण आपलाच, काही विषय नाही.
हम्म.
ते म्हणतील तेव्हा आपण बैल तिकडं नेऊ शकतो आणि आपण म्हणून तेव्हा ते पण इकडं आणू शकते, काही विषय नाही त्याचा.
हम्म. आपण हा महाराष्ट्राला पॉईंट कळू देना, इतका विश्वास संतोष शेठचा तुमच्यावर असण्याचं कारण काय? कारण की साठ हे जवळपास मल्हारची एवढी विक्रमी खरेदी ही तुमच्या दारात ठेवणं, शेटनी अजून त्याला ऑनलाईनच बघितलं असेल एखाद्या वेळेस, म्हणजे व्हिडिओ कॉल व्हिडिओ कॉल करूनच बघितलं असेल, पण इतका विश्वास ठेवण्याचं कारण काय?
हो, समक्ष नाही बघितलं, समक्ष. हो हो. नाही काय, आपण आता शेटलाच माहिती आहे, कारण की आपण कधी विश्वासघात करत नाही. आपण आपलं घर घराणा माळकरी आणि वडिलांची आपल्याला शिकवण आहे का कधी कोणाचा विश्वासघात करायचा नाही.
हम्म, हम्म, हम्म,
काही लागलं तर मागून घ्यायचं, पण विश्वासघात कधी कोणाचा करायचा नाही. आणि शेटला पण, शेटचे ना आपले तीन वर्षापासून संबंध आहे.
हम्म.
आतापर्यंत शेटला म्हणजे असं वाटलं नाही का आपण कधी काही उन्नीस बीस केलं, त्यामुळे शेटनं आपल्यावर विश्वास ठेवला.
बर. आता कुठल्या मैदानात पळताना दिसेल मल्हार आपल्याला?
मल्हार लवकरच पळताना दिसेल तुम्हाला.
मालकाचं नाव बदललेलं असेल पण पळ मात्र तोच कायम असेल.
पळ तर त्याचा तोच राहणार किती, काय विषय.
आता खुराकच्या बाबतीत जर खाद्य असेल तर काय काय त्याला ते ते काय देत होते, तुम्ही काय चेंजेस करणार त्यात?
हो, जे ते देत होते आणि तेच खाद्य आपण देणार.
हम्म.
खाद्य पण तिकडूनच सगळं आणलं होतं आपण त्याचं. हो, तिकडून बनवून आणलं.
तिकडून बनवून आणलं, काय काय थोडक्यात सांगा ना, कारण की ही गाडी ज्या पद्धतीने पळती तर ती गाडी कोणाला सापडत नाही.
आता ते नंदीचं खाद्य म्हणजे ना, आता त्याच्यामध्ये बरंच मिक्स करून त्यांनी दिलेली, त्याच्यामुळे आपल्याला परफेक्ट ते सांगता येणार नाही.
हम्म. बर.
पण सगळं ए वन क्वालिटीचंच खाद्य आहे त्याला, म्हणजे कुठल्या प्रकारचं बनावट खाद्य नाही त्याला, म्हणजे थोडक्यात कुठल्या कंपनीचं नाही, जे घरगुती तयार केलेलं खाद्य आहे.
हम्म, हम्म. बर. म्हणजे कुठल्याही कंपनीचं खाद्य न देता घरगुती बनावटीचं खाद्य हे बैलाला दिलं गेलं पाहिजे या विचारानं त्या दोन्ही मालकाने मल्हारला सांभाळलं.
हो
तो बैल पार्टनरमध्ये होता का?
हो
मल्हार पार्टनरमध्ये होता, दोघांचा होता, आणि दोघांच्या परवानगीने आज तुमच्या दारात आलेला.
हो हो दोघांचा होता. हो हो, दोघांची दोघांची म्हणजे दोन्ही मालकांची इच्छा झाली का द्यायचं म्हणून शेटला.
हम्म.
आणि ज्यांची जी टीम आहे, मालक जरी म्हणले पण टीमची जर इच्छा नसेल तर मालक पण थोडंसं कन्फ्यूज होतो.
बर. हम्म, हम्म. बर.
पण अख्खी टीम म्हणे द्यायचा बैल शेटलाच द्यायचा, त्या हिशोबाने पण मन मोकळ्या मनाने त्यांनी सर्वांनी असं नाही कोणी म्हणलं नाही.
हम्म. बर. शाकीर भाईची काय भूमिका राहील नेमका? सोबत होते त्या दिवशी आपल्या?
शाक शाकीर भाईनी पण सांगितलं शेट घ्यायचं तर आपल्याला हाच नंदी घ्यायचा म्हणून, आणि शेटचा शाकीर भाईवर पण विश्वास आहे, त्याच्यात शंकाच नाही.
हम्म. त्याच्या अगोदर कुठलं डोक्यात होता का की तो नंदी आपल्या दारात आला पाहिजे, खरेदी झाली पाहिजे?
नाही तर माझ्या तर झाले चार महिने तसा हाच नंदी डोक्यात होता, पण योग जुळून येत नव्हता लवकर.
बर. आता योग जुळून आला आणि परफेक्ट खरेदी झाली.
हो हो,
जर गाडी पळवायची म्हटलं तर साई आणि मल्हार ही गाडी पण पळू शकते चांगली आणि भविष्यात आपल्याला या दिसू पण शकतं.
शंभर टक्के. हे दोन्ही साई आणि मल्हार ही गाडी तुम्हाला नंबर एकमध्येच पळताना दिसेल.
म्हणजे आता आता टॉपचा पायरा बघायची गरज नाही, आता टॉपचा पायरा करायला
नाही, आपल्याला पैरे पण दिलेत, असं नाही की प्रत्येकाने दिलात बैल, सगळ्यांनी चांगले टॉपचे बैल दिलेत आपल्याला.
हां हां
आपण पण शेट त्यांना बैल देणार, सगळ्यांना नंदी आपला देणार शेट.
बर बर.
आपल्याला म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे का शेटचं असं आहे का बैल द्यायचा, हा बैलगाडीचं क्षेत्र म्हणजे असं आहे का कोण कधी काय होईल काही सांगता येत नाही.
हम्म.
त्याच्यामुळे शेटचं असं नसतं की याला नाही द्यायचा त्याला नाही द्यायचा, प्रत्येकाला बैल द्यायचा आपल्या.
दोन हजार सव्वीस हे संतोष शेठसाठी खरंच चांगलं म्हणावं लागेल, या बैलगाडा क्षेत्रासाठी असेल किंवा त्यांच्या राजकीय कारकिर्दीसाठी असेल.
हो.
राजकीय कारकीर्द जर बघितली तर ते आता नुकतंच झालेल्या अ, न- नगरसेवक पद त्यांना प्राप्त झालं, त्या ठिकाणी निवडून आले, चांगल्या मात्रा निवडून आले.
हो.
ते आपण अ, तमाम बैलगाडा मालकांकडनं त्यांना त्या शुभेच्छा देऊ. आणि ही विक्रमी खरेदी तर एक दोन हजार सव्वीसची सगळ्यात विक्रमी खरेदी ही महाराजच्या दारात आलेली आहे आणि साईच्या जोडीला आलेली आहे. संतोष शेठ तोडकरांना आपण तमाम बैलगाडा मालकांकडनं शुभेच्छा देऊया. आणि ज्या पद्धतीने महाराजने सांगितलं की दोन फॉर्च्युनर बेस मॉडेल या खरेदी केल्या तेवढ्या रकमेत हा नंदी मल्हार त्यांच्या ग- दारात आलेला आहे. याच्यावरून तुम्ही अंदाजा लावून घ्या की खरंच मल्हारची किती रक्कम त्या ठिकाणी दिल्या गेली असेल. कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. जय शिवराय.